सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्कार. तुम्ही आज इथे सगळ्या एकत्र आहात, मला खूप खूप छान वाटत आहे. आज आपल्या मराठी बाणाच्या हळदी कुंकूला आज चौथं वर्ष आहे हे आणि असाच अविरत आपण दरवर्षी आपला संक्रांतीचा सण किंवा आपली पिकनिक म्हणा, भिशी म्हणा, जसं काही आपल्याला जमेल तसं आपण छान एकत्र येऊन साजरा करूयात. हीच तुमच्याकडून माझी अपेक्षा आहे की आपण एकत्र छान राहूयात. आपली युनिटी होणं, ओळख होणं, ओळख वाढणं, आपलं मराठी भाषेला खूप आपण प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणून आपण एकत्र येऊयात, आपली संस्कृती वाढवूयात.
मैत्रिणी माझ्या प्रेमळ, नवरा माझा हौशी. राकेश रावांचं नाव घेते मराठी बाणाच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
असे तीनदा राहते आणि ओळख करून देण्याचं कारण असं आहे की आपण आता परत सगळ्याजणी परत भेटूच राहू, तो प्रश्न नाहीये. पण नवीन नवीन मैत्रिणी भेटतात, त्यामुळे मी म्हणलं चला आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊयात म्हणून मी आलेली आहे. तर आता लग्नाला 27 वर्ष झालेत आमच्या. गणरायाचे आगमन म्हणजे शुभकार्याची खूण, गणरायाचे आगमन म्हणजे शुभकार्याची खूण. मोहनरावांचं नाव घेते पानसेंची सून.
Hello everyone, I am Deepa Vinay Munde. Me 17Gमध्ये राहते, 17G 601मध्ये. मला खूप छान वाटतं इथे सगळ्यांशी भेटून. मला आता जस्ट मी शिफ्ट झालेली आहे, तर इथे सगळ्यांचा मला खूप सपोर्ट भेटतंय आणि हेल्प खूप आहे. मला छान वाटतं इथे येऊन मला. आणि <laughs> खाणं मला काहीच येत नाहीये. पार्लेजीची बिस्किट आणि बेडेकरचा मसाला. विनयरावांचा नाव घेण्यासाठी कशाला आग्रह कशाला.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव सौ मयुरी किरण औरादकर. मी बिल्डिंग नंबर 17 ईमध्ये 802मध्ये राहते. हे माझं पहिलंच वर्ष आहे. इथं मराठी बाणामध्ये मी ह्या संक्रांतीच्या हळदी कुंकवाला आली आहे. मी खूप छान वाटते सगळ्यांना भेटून. नवीन मराठी मला तेवढे माहीत नव्हते इथं कोण कोण आहे, पण आता सगळ्यांना बघून खूप आनंद होतो की आहे मराठी. उखाणा घेते. सासू आहे प्रेमळ, सासरे आहे हौशी, किरण रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंका दिवशी.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव भारती मनोज हटवार. मी बिल्डिंग नंबर 17 503वर राहते. आता शिफ्ट झालेली आहे, 2 महिने. आता शिफ्ट झालेली आहे, 2 महिने झालेले आहे. उखाणा घेते. जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, मनोज रावांचं नाव घेते बायको या नाते.
माझं नाव घेते. पौर्णिमेचा दिवस, चंद्राला लागते चाहूल, वसंतरावांचे नाव, रावांच्या जीवनात टाकले मी पाऊल.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीपिका पावशे. मी 18E 1304मध्ये राहते. तसं
मैत्रिणींनो, उखाणे ऐका.
तसं मला काही शौक नाही बघायचा क्रिकेट, पण बघता बघता आदित्यरावांच्या प्रेमात पडली माझी विकेट.
माझं नाव हेमंती पावशे, 18 मध्ये राहते. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नंदकुमारांचे नाव घेते, लक्ष द्या सारे.
हळदी कुंकाला भेटतात महिलांना गिफ्ट, हळदी कुंकाला भेटतात महिलांना गिफ्ट. नरेंद्र रावांनी दिली होती मला लग्नाआधी बाईकवर लिफ्ट.
मी 17 जीवनमध्ये राहते. गेल्या 3 वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत आणि आता उखाणाचं म्हणजे बरेचसे उखाणे माझे कॉपी झालेले आहेत, पण तरी मी ट्राय करते. निळ्या निळ्या आकाशी विमान जाते फास्ट, ज्योतिषाचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
नाव स्नेहा संजय कुवर. मी 10G 1202मध्ये राहते. पौर्णिमेचा दिवस, चंद्राला लागते चाहूल, संजय रावांच्या जीवनात टाकते मी पहिले पाऊल.
सर्व उपस्थित मैत्रिणींना माझा प्रथम नमस्कार. माझं नाव रसिका विजय मालवणकर. मी TC 1702 येथे राहते. मला येऊन 2 वर्षच पूर्ण झाली आहेत. हे माझं पहिलं वर्ष आहे हळदी कुंकू साथ मराठी बाणाबरोबर सहभागी होण्याचं. प्रथम मी मराठी बाणाच्या मिसेस राखी, योगिता, सर्व ज्या मैत्रिणींनी मदत केली आहे ह्या प्रोग्रामची शोभा वाढवण्यासाठी, तसेच मिस्टर जाधव यांनी खूप मदत केलेली आहे, त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते. त्यांना माझा
आशीर्वाद.
त्यांना ना माझा आशीर्वाद. चला ठीक आहे. आता मी माझं नाव घेते, उखाणा घेते. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, विजयरावांचं नाव घेते मराठी बाणाच्या हळदी कुंकवाच्या वेळी.
सगळ्या मैत्रिणींना माझा नमस्कार. खूप सुंदर दिसताय सगळ्या जणी, हा खूपच. बरं, thank you.
नाही, हेच ऐकायचं
नाही, सगळ्या मी भेटतात ना, सगळ्या म्हणजे वॉकसाठी हे भेटतात, अशा कधी कोणी भेटत नाही. तो आज खूप सुंदर दिसतंय सगळ्या. ओके. ताजमहल बांधणारे कारागीर होते कुशल, आणि विशालरावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
मी सुजाता तोडकर, मी 6G 2602 मध्ये राहते आणि सगळ्या नवीन नवीन भेटल्या मैत्रिणी, त्याच्यामुळे खूपच आनंद झालाय, खूप मस्त मजा येते. आता मी माझं नाव घेते, म्हणजे मिस्टरांचं नाव घेते. राम बसले दारात, सीता बसली घरात, संजय रावांचं नाव घेते आनंदाच्या भरात.
हॅलो, मी गीता गणेश तोडकर, 6G मध्ये राहते, 1006. उखाणा घेते. मराठी बाणाच्या सगळ्या मैत्रिणी जमल्या हळदी कुंकवाला, गणेशरावांचं नाव घेते, आले मी तुमच्या स्वागताला.
मी सोनल सचिन शिंदे, मी 1E 403 मध्ये राहते. साजूक तुपात नाजूक चमचा, सचिन रावांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
नमस्कार, मी निशा कदम, 20C मध्ये राहते. उखाणा घेते, चुकला तर माफ करा. पैठणीच्या साडीवर शोभे मोराची जोडी, नचिकेत रावांचं नाव घेते, आहे आमच्या जीवनात गोडी.
मी वैशाली राऊत, मी 2G 202 मध्ये राहते. बाणाच्या सगळ्या मैत्रिणींना माझा नमस्कार. आता मी उखाणा घेते. ताना बिहिनी बाजा हे इंद्रधनुष्याचे रंग आहे सात, प्रशांतरावांच्या साथीने मी संसार करते सुखात.
नमस्कार सगळ्यांना, संक्रांतीच्या शुभेच्छा. मी मिसेस निकिता लिमये, 3C 902 मध्ये राहते आणि उखाणा.
उखाणा.
उखाणा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आदित्यचं नाव घ्यायला
आग्रह
कशाला.
माझं नाव निकिता विनायक इंगळे. मी 2G 1705 मध्ये राहते. उखाणा सांगते. सोन्याची अंगठी म्हणजे प्रेमाची खून, विनायकरावांचं नाव घेते, इंगळ्यांची सून.
नमस्कार, मी सौ अनुजा विश्वास कुलकर्णी, 2G 601 मध्ये राहते.
गोंदावलेला जाताना लागतो शिंगणापूरचा घाट, विश्वासरावांचं नाव घेते, मराठी बाणाने केला हळदी कुंकाचा थाट.
माझं नाव रश्मी अनिल साळे. मी 8G 3505मध्ये राहते. आता उखाणा घेते. मंगल माते मंगलदेवी नमन करीते तुला, अनिल रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
मी क्रांती अनिल जाधव, 9C 3401मध्ये राहते. सासू सासरे मायाळू निर्नंदा हौशी, अनिलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मी आशा प्रकाश बिकुले, 18E 1603मध्ये राहते. माझे दुसरं वर्ष आहे हळदी कुंकाचं. मला खूप छान वाटतं सगळ्यांमध्ये येते आणि कार्यक्रमही खूप छान असतो. आता उखाणा घेते. चांदीच्या परातीत ठेवल्या होत्या केळी, प्रकाशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
सर्वांना मी डॉक्टर संध्या सुशील कुटे. मी 17G1 1803मध्ये राहते. ॲक्च्युली मी अप्रिशिएट करेल ऑल the organising कमिटीला, ज्यांनी खूप सारी छान सजावट केली आहे. Thank you so much. तुमच्यामुळेच आम्ही एकत्र येतो आणि आम्हाला एकमेकींचं ओळख होते. So thank you so much Rakhi and Yogini, ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलंय म्हणजे या कार्यक्रमामध्ये त्यांना. मी आता उखाणा घेते. 2 मिनिटं बघते. तुमच्या आग्रहाखातर नाव घेते, आशीर्वाद द्यावा. सुशील रावांचं नाव घेते, आयुष्यभर सुशीलरावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. सॉरी.
नमस्कार, मी अश्विनी कुलकर्णी. मी 10G मध्ये राहते, 1206 मध्ये. सगळ्यात पहिले म्हणायचं तर आपण सगळ्याच मराठी बाणाच्या मैत्रिणी आहोत. आज खूप सुंदर दिसत आहेत, सगळ्यात सुंदर.
Thank you.
Okay, <laughs> thank you. आणि मेन राखीताई, योगिनीताई, सुजाताताई ह्या ज्या आहेत यांना, अजून अर्चनाताई आहेत, यांना म्हणजे खरंच खूप thank you. त्यांनी मला मराठी बाणामध्ये जॉईन केलं आणि त्यामुळे मला खूप साऱ्या मराठी मैत्रिणी मिळाल्या इथल्या इंडिया बुल्सच्या कल्चरमध्ये. तुमच्यासाठी मी उखाणा घेते. दोन जीवांचे मिलन, ऐका, दोन जीवांचे मिलन शतजन्माची गाठ, दोन जीवांचे मिलन शतजन्माची गाठ. कल्पेशरावांचे नाव घेते मराठी बाणांच्या मैत्रीसाठी खास.
नमस्कार, माझं नाव मृणाली नन्नावरे. मी 2G 404ला राहते. उखाणा घेते. चांदीच्या ताटात सोन्याचा चमचा, आशिष रावांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा सर्वांचा.
हॅलो, सगळ्यांना माझा नमस्कार. पहिले मी राखीताईंचा, योगिनीताईंचा, यांचा, योगिताताईंचा खूप धन्यवाद करते. या तयारीला अनुजानी रांगोळी खूप सुंदर काढलेली, डेकोरेशनसाठी आम्हाला सगळ्यांनी खूप मदत केली, त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि एकदा त्यांच्यासाठी टाळी असा प्लीज.
माझं नाव स्वाती देवीकर. मी 2G 2506 मध्ये राहते आणि मी नाव घेते माझं रावांचं. जन्म दिले मातेनी, पालन केले पितेनी, मनीष रावांचं नाव घेते बायको या नात्यानी.
नमस्कार, माझं नाव किरण उदयराज आणि मी 19C मध्ये राहते, 802 फ्लॅट नंबर. आता नाव घेते. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, उदयराज रावांचं नाव घेते, हळदी कुंकाचा सण.
नमस्कार, मी पूजा गणेश बुरकुल. मी 2G मध्ये राहते, 705 मध्ये आणि उखाणा घेते. पौर्णिमेच्या रात्री चांदण्यांची दाटी, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या खास कार्यक्रमासाठी.
माझं नाव सोनाली रोशन उगाडे. मी 6G 1505 मध्ये राहते. महादेवाच्या पिंडेला हार घालते वाकून, रोशनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
You say that I'm psychotic, but then you like it like that.
It's like every time the conversation changes and I want you right back, right back. You say that I'm hypnotic and that I caught you like that. It's like every time I walk into the room, you know you want what I have, I have. Turn it on, turn it off. Can't tell if I love you right back. Moving in, moving on. Turn it on, turn it off. Can't tell if I love you right back. But you love me like that. Light bulb goes off in your head. You say I'm a little odd. I love to make a mess. Guess I'm a little unconventional. Oh, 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 oh. Guess I'm a little unconventional. Oh, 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 oh. Guess I'm a little unconventional.